यांचा सन्मान मामींच्या हस्ते होतोय.
ऐका ते पंच येतंय.
विद्या बनसोडे मॅडम. मुलांची नोंद राहिली असेल तर लगेच करायची. विजेता संघ जागेवर थांबायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवा. सागर सर, विद्या बनसोडे मॅडम यांच्या अथक प्रयत्नातून आपल्या परिसरातील अनेक मुलं आज राज्याच्या, देशाच्या कानाकोपऱ्यात नाव पोचलंय त्यांचं. असं आमचे राज्याच्या कानाकोपऱ्यात
नको, छान नाही होत.
अंतुर्ण्याला मामी अख्खं तुमचं कुटुंबाला ओळखतं, मुलं सगळी ओळखतात कबड्डीच्या माध्यमातून. आणि असं हे मैदान आणि आमचे गोवर्धन हॉटेलचे मालक लावण साहेब, त्यांचा धन्यवाद आहे बरं का. जेव्हा जाईल तेव्हा जेवण लगेच पटकन देतात, त्यांचा धन्यवाद आहे. आणि सर काय खायचं ते खावं म्हणतात, पैसे पण मागत नाही, त्यांचा धन्यवाद आहे. हा. आणि खरं SB स्पोर्टचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे सागर सर आणि विद्या मॅडम. शोभा मामी, जवळजवळ हजारो मुलं यांनी राज्याच्या कानाकोपऱ्यात जुद्यामध्ये असतील, त्याचप्रमाणे कबड्डीत असतील, अशी अनेक मुलं त्यांनी आज घडवलेत. असे अनेक मुलं घडवणारे ही दोघं पती पत्नी आहेत आणि त्यांच्या पिताश्री मगाशीच मच्छिंद्र बनसोडे उपस्थित होते, त्यांचाही धन्यवाद आहे. पुत्र हो ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा. आमचे सर्व जिंकणारा संघ जागेवर थांबाल. SB Palasdev तयार व्हायचा आहे. SB Palasdev मुली तयार व्हायच्या आहे. SB Palasdev मुली तयार व्हायच्या आहे.
वजन करा, नाहीतर टीम तुमची घेतली जाणार नाही. लॉट पाडाय चाललो. आज खऱ्या अर्थानं मित्रांनो, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे. फुले दाम्पत्यांनी खूप मोठं काम केलं म्हणून आमच्या मुली आज इथं कबड्डी खेळायला आल्या, शिकल्या. अन्यथा आणि एक सुंदर मैदान शेल पिंपळगाव आणि यांचं चाललेलं आहे.
ऐका आणि इकडे लक्ष द्या. सर्वांनी गॅलरीमध्ये बसायचं बरं का, ग्राउंडमध्ये कुणीही बसायचं नाही. जसं मुलींचा सामना आहे, सर्वांनी शिस्तचं आणि आयोजकांचं ऐकून सहकार्य करायचं आहे. दादा बोंग, प्रसिद्ध बोंग कंस्ट्रक्शनचे सर्वे सर्वा दादा बोंग यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तरी त्यांचंही सहर्ष स्वागत. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम चालूच होणार आहे, तरी ज्यांचं कुणाचं बक्षीस द्यायचं राहिलेलं आहे त्यांनी बक्षीस जमा करायचं आहे. प्रगतशील बागायतदार खंडोदादा बनसोडे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. प्रगतशील डाळिंब बागायतदार खंडोदादा बनसोडे.
पळसदेवगावचे पोलीस पाटील अनिलजी कुचेकर साहेब यांचंही इथं स्वागत आहे.
पळसदेव गावचे पोलीस पाटील तसेच माजी सरपंच अनिल कुचकरजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण
हॅलो,
तिथून लय लांब दिसत.
प्रसिद्ध कांदा उत्पादक शेतकरी लखन दादा बनसोडे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
ब्लर येते व्हिडिओ लय.
नवयुवक तरुण मित्र मंडळचे अध्यक्ष महेश बनसोडे उर्फ MB यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. वेळात वेळ काढून सामना पाहण्यासाठी आलेल्या सर्व माननीय प्रेक्षक वर्गांचे या ठिकाणी मायवाडी नगरीमध्ये सहर्ष स्वागत. महात्मा फुले जयंती महोत्सव 2025 मस्त असा एक कबड्डी सामना सागर बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित. तरी सर्व मान्यवर जे कोणी कार्यक्रम पाहण्यासाठी आलेले आहेत, तसेच ज्यांनी कोणी बक्षीस वितरण आम्हाला केलेलं आहे आणि देणगी दिलेली आहे, तरी त्या सर्वांचं मंडळाच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. बारामती वर्सेस चिखली असा जोरदार असा तुरटी सामना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बघूयात काय होत आहे. बारामती यांचा स्कोर 12, चिखली यांचा स्कोर 5. स्कोर मध्ये खूप डिफरन्स आहे. बघूया चिखलीचा संघ या ठिकाणी काय करतोय. चोरी करून घरी घेऊन जायचं दिसलं तर इथं संपर्क घ्यायचं लवकरात लवकर. गांधले साहेब,
सर्व SB sports तयार राहा बरं का फायनलसाठी. SB sports 8:15 वाजल्यात, मुलांचे सामने चालू करायचे. SB sports Palasdev तयार राहा.
ज्या संघांचा बाहेरील मुलींच्या संघांचा सामना झालेला आहे त्यांची जेवणाची व्यवस्था SB sport academy मधला माळा या ठिकाणी केलेली आहे. तरी तिथं जाऊन जेवण करून यायचं आहे.
ऐकलं का? जेवणाची व्यवस्था केली आहे. नको जावं.
आपल्या गावचे लाडके सरपंच अंकुश आबा जाधव वेळात वेळ काढून येथे सामना पाहण्यासाठी बसलेले आहेत, तरी त्यांचं माळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या गावचे माजी सरपंच सुजित भाऊ मोरे हे पण सामना पाहण्यासाठी आभार व्यक्त करतो.
हा.
ती मॅच तर काय हलकीच होती.
हम्म.
आपली मॅच लय क्वालिटी चालली असते.
ही आत्ताची अशीच चालली असते.
आपलं त्याच्याकडून हारले ना, सर काय बोलायचं, ती टी1 आपण बरं आहे ना.
हम्म. हम्म.
जोरदार असा सामना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चिखली वर्सेस बारामती, बारामती वर्सेस चिखली असा जोरदार सामना या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
SB Palasdev final साठी मुली तयार हवा टीम. SB Palasdev मुली. जिंकणारा संघ जाग्यावर थांबणार आहे. SB Palasdev मुली अ टीम तयार व्हायचं. आज खूप डोहेवाला.
कुमारचा मारू शकते रेखाला नाही जमून दिलं ह्या कोणी.
पुणे पोलीस मंगेश जी शिंदे चक्क 3 तास झाले मैदानावर मॅच पाहण्यासाठी थांबलेले आहेत, तरी त्यांचाही मंडळाच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन, धन्यवाद बोलतो.
किती वाढवलंय.
मुलांच्या टीमचे वजन करून घ्यायचे, ज्या टीमचं वजन राहिलेलं आहे त्यांचं
मुलांना
कसली स्पीडने येते राव.
वजन करून घ्यायचे.
त्याला फायनल साठी सज्ज राहायचंय. SB Palasdev team final साठी SB Palasdev team तयार हवा. कबड्डी संघ Baner, Yuvraj Beldale sports foundation Pune, Shriram Bhawaninagar, Chhatrapati Bhandgaon, SK Katariya Kalewadi, seven star Dhorlewadi, Deepak Bhau foundation Palasdev, Maharana Kalamb Indapur Vivah Mandal Indapur.
hello Hello.
जेवढी वजनाची राहिले 10 संघ सोडून कुठला आला असेल तर कमिटी संपर्क साधायचा.
मला लय राग येते कालचा बरं का.
मी बी गेलते तेव्हा बी असं म्हणत नवीन आहे नवीन.
फावडा नाही, नवीन आहे, नवीन आहे.
आज काय थंडी वाजणार नाही, त्यामुळे निवांत अशा मॅचेस संपन्न होणार आहे.
उगाच लय जुनी आहे. असं माराय बघते का तो मारे बघते तो मारे.
असं धरलं आणि डायरेक्ट मारायचं, असं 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 जेव्हा हात येईल ना तेव्हा असं जोरात मारायचं.
हॅलो. पंच विलास शेलार. प्रदीप काळे उर्फ भाऊ काळे, सदस्य पंचायत समिती सदस्य यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत व वेळात वेळ काढून मॅच पाहण्यासाठी आले त्याबद्दल धन्यवाद.
खेळाडूंना विनंती आहे, गॅलरीत बसून घ्या. इकडं तिकडं कुठलाही खेळाडू फिरता कामा नये. खेळाडू आम्ही पैसे देऊन गॅलरी बांधली या, त्यामुळे तिथं फायदा घ्या. कॅमेरामॅन रोहित फुगे यांनी किट पोरांना दिले, त्याचा धन्यवाद आहे.
चलू दे.
रोहित, तुला लग्नाच्या लय ऑर्डर येणार आहे त्या, तो अजून किट दे पुढल्या वर्षी, तुला शुभेच्छा आहे. हा, कुणाचं लग्न, बारसं, कार्यक्रम कुठलाही असू द्या, वास्तुशांती फोटो काढण्यासाठी रोहित फुगे यांचे संपर्क साधा. थोडी जाहिरात.
हा.
आणि SB sports पळसदेवच्या पालकांनी गॅलरी बांधण्यासाठी वर्गणी दिली, त्यांचाही धन्यवाद आहे. वर्गणी कुणाला द्यायची असेल तर सागर सरांकडे गुगल पे, फोन पे, ऑनलाईन सगळं चालू आहे. मावशांना विनंती आहे, वर्गणी द्यायची असेल तर कोंबड्या अंड्याचं पैसे काढायचे, वर्गणी द्यायची, मुलांचं कौतुक करायचं, त्यांचाही धन्यवाद आहे. 18-10, 10-18 मॅच घासून आहे. SB Palasdev kit करून तयार हवा. एक सुंदर असं मैदान आहे.
तुफान गर्दी आहे, प्रेक्षकानं खचा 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 खच भरसणे नेकलं मैदान.
स्कॉर्पिओ मारणार आहे बघ.
असं
लागली ना पण.
पुढची मॅच आहे, पळसदेव तयार व्हायचं, पळसदेव तयार व्हायचं.
असं म्हणलं होतं बाळा, मला म्हणणं खरं होतं.
<laughs>
फोटोग्राफर रोहित फुगे इकडे या.
ही पण खेळली अरे.
ती लीगला होती कुमारला आणि ती वर महाराष्ट्रात
कोण?
कॉर्नर आहे.
हा, ही माहिती. अजून कोण आहे यांच्यात?
दोन्ही एकच होती, किंगमध्ये होती, डायरेक्ट वर खेळून महाराष्ट्र.
हम्म.
एक प्लेस आहे बरं का त्यांना.
हम्म, झाला.
महेश
लागली.
हॅलो
एवढं टॅकल व्हाय पाहिजे, लय मज्जा येईल.
हिला बसवायचे, हिला बसवायचे फक्त.
आमरी म्हणून येईल नाही, मोरेला बसवले की लोन टाकत मोरे कर
हा, बरोबर ते पण आहे. राईट रेडरच नाही यांच्याकडं, लेफ्ट रेडर आहे ना.
आहे की आमच्या आरती
ती कुठे रेड मारते तर आता रेड नाही मारली.
अख्खे पण मारते, माझी मैत्रीण आहे ती,
हो.
मला लय आवडते.
काय बोलतो, लय कमेंट करते बाबा हे पब्लिक.
हॅलो, SB
आहे का, आहे का ही मोरे, आहे का, आहे का? आता काय बोलायला
SB Palasdev मुली तयार हवा.
तुला उलटी शिकवा पाहिजे कायम.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती आहे मित्रांनो, त्यामुळं थांबा पंच येत आहेत.
नाही मारित लात की तिला बी मारला,
आमचे सोमनाथ माने कुठं असतील त्यांना विनंती आहे, तुम्ही चांगल्या आमच्या मुलांना फिल्टर दिलाय, तसाच फिल्टर आम्हाला पण एक द्या आणि काही विषय नाही.
तिला बी मारला. एवढं लोन टाकाय बाहेर.
आमचे सगळी मुलं कबड्डीची खेळण्यासाठी इथं आले आहेत, सगळ्यांचा धन्यवाद आहे. आता सायकल मुलीमध्ये कुणाला जाणार आहे ती कळणार आहे थोड्या वेळाने. फायनलला सायकल दिली जाते. सायकल मुलीमध्ये कुणाला मिळते ते बघूया.
मॅच घासून असलं की रोहित फुगे यांनी पण टी शर्ट दिले, त्यांचाही धन्यवाद आहे.
पहिल्याच वेळेस बिचकायची बिचकती.
किट दिलेला आहे, त्यांचाही धन्यवाद आहे. आणि आमची पळसदेवची कुल्फी आहे, त्यांचाही धन्यवाद आहे. ते बारकं पोरगा कुल्फी काय बसलंय, त्याचा धन्यवाद आहे.
आवाज कसा नाही?
शेवटचा 1 मिनिट तयार हवा, 1 मिनिट पळसदेव.
ए मेंटल.
<laughs> पागल.
थांबा, पंच निर्णय विचार करून देत आहेत. पंच निर्णय विचार करून देत आहेत.
तिला मारलंच नव्हतं बरं झालं. जर तिचं जर चुकून हात नाही नाही दिलं.
आयो, हिला बी आउट दिलं की. अरे तिला कितीच गेलती पकडायला.
अरे पण ही राहिली ना मग. त्यांनी 5 दिलं तर पहिलं पहिलं 5 दिलं तर ही रेड रे.
तिला काय येतंय? 20, 21, 22, 23, 18, 19, 20, 21, 21.
काही सेकंद शिल्लक.
नको नको, अर्थ संपली. 10, 8, 5, 6, 5, 4, 3, 2, 1, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
पहिली भरली.
पहिली भरली. भरली. भांडणं कर नको भांडण.
भरलेली पण क्रॉस झाली का ती?
तिचा एक मरकुरी बंद आहे.
व्हिडिओ बंद करू का?
अरे नाही, क्रॉस झाली का पण?
आता पाय गेला तिचा इथं.
लाईटमान
हे नाही, ह्याला टच झालं थोडं.
इशा भरली.
आता आउट आउट बोनस टाकणार ना.
मॅच घासून आहे.
ऍडव्हान्स टाकेल करायची बाई यार मोरे.
तिला मला दाखवते खरडे. ए ए मोरे, तुला लय मार चोरे.
अटीतटीच्या मॅच मध्ये ब्रह्मा विष्णू महेश चिखली हा संघ विजय झालाय. अतिशय मॅच घासून झाली आहे. जागेवर थांबा, फायनल आहे लगेच, फायनल आहे लगेच. चला पळस देव, ए पळस देव मुली चला, पळस देव मुली चला, पळस देव. चिखली, चिखली जिंकलेला आहे. बारामतीने चांगली झुंज दिली मित्रांनो. मॅच शेवटपर्यंत काय सांगता येत नव्हती. चला लवकर. SB.